CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सातगावात छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. भव्य रक्तदान शिबिर करून सातगावात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी आज दिनांक 14 मे 2025ला सातगावचा हनुमान मंदिर परिसरात झालेल्या कार्यक्रमात सातगाव ग्रामपंचायतचे सरपंच योगेश सातपुते, माजी जिल्हा परिषद सदस्य दिनेश गुड्डू बंग, माननीय अमजद बाबू शेख, काँग्रेस महासचिव महाराष्ट्र राज्य माननीय मुजीबभाई पठाण, सुधाकर धामंदे, पंकज ठाकरे, बुटीबोरी पोलीस स्टेशनचे PI Prataprao Bhosale तसेच गावातील ग्रामपंचायत सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात डॉक्टर रमण चौधरी यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकत त्यांच्या कार्याचा उल्लेख केला. त्यांनी बहुजन समाजाला एकत्र करत संघर्ष करण्याची प्रेरणा दिली. कार्यक्रमात सामाजिक उपक्रम अंतर्गत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गावातील अनेक तरुणांनी रक्तदान केले. यासोबतच जनजागृती करत वाहन चालकांना विशेष मार्गदर्शन करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.